नमस्कार मित्रो हो मित्रो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. तर या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात ही महत्त्वाची अपडेट. मित्रो, काल केंद्र सरकारचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये pm kisan सन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाईल. म्हणजेच pm kisan योजनेअंतर्गत वार्षिक नऊ हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातील अशा प्रकारच्या बातम्या पुढे येत होत्या. पण मित्रो, अशा प्रकारची कुठलीही घोषणा काल अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्र्यांनी केलेली नाही. त्यामुळे pm kisan योजनेतील लाभार्थ्यांना वार्षिक सहा हजार रुपयेच दिले जाणार आहेत, म्हणजेच दोन दोन हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. आता मित्रो, आपण सर्व शेतकरी pm kisan योजनेचा सोळावा हप्ता नेमका कधी वितरित केला जातो या प्रतीक्षेमध्ये आहोत. तर मित्रो, आता pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. म्हणजे याच महिन्यामध्ये आपल्या खात्यामध्ये हा सोळावा हप्ता वितरित केला जाणार आहे. कारण मित्र हो, यासाठी राज्य शासनाकडून केंद्र सरकारकडे एक यादी पाठवण्यात आलेली आहे. या यादीला रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर असं म्हटलं जातं. कारण मित्र हो, pm kisan योजनेअंतर्गत बरेचसे लाभार्थी हे वेळोवेळी पात्र होत असतात. कारण बऱ्याचशा लाभार्थ्यांनी ई के वाय सी असेल, आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करणं असेल किंवा भौतिक तपासणी पूर्ण करणं असेल, या गोष्टी नंतर केलेल्या असतात. त्यामुळे बरेचसे लाभार्थी पुन्हा पुन्हा यामध्ये पात्र होतात. तर त्यासाठी मित्र हो, केंद्र सरकारकडे राज्य शासनाकडून एक यादी पाठवली जाते आणि राज्यातील एकूण किती लाभार्थी पात्र होणार आहेत पुढील हप्त्यासाठी आणि त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हप्ता वितरित करण्यासाठी रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफर अशी ही यादी पाठवली जाते. तर ही यादी मित्र हो, महाराष्ट्रातील जवळपास सत्याऐंशी लाख अडतीस हजार शेतकऱ्यांची यादी पाठवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा राज्यातील सत्याऐंशी लाख अडतीस हजार शेतकऱ्यांना लवकरच वितरित केला जाणार आहे. मित्र हो, याच महिन्यामध्ये साधारण अकरा ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm kisan योजनेचा सोळावा हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता आहे. पण मित्र, अजून तरी शासनाकडून अधिकृतरित्या कोणत्याही प्रकारची डेट घोषित करण्यात आलेली नाही आहे, तारीख घोषित करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे pm kisan योजनेचा हप्ता याच महिन्यात येणार आहे, पण किती तारखेला नेमका वितरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केला जातोय या संदर्भात मित्रो, जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण राज्यातील सत्याऐंशी लाख अडतीस हजार शेतकऱ्यांची केंद्र सरकारकडे यादी ही पाठवण्यात आलेली आहे रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफरसाठीची. तर मित्रो, राज्यातील सत्याऐंशी लाख अडतीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा वितरित केला जाईल. तर मित्रो, ही महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. धन्यवाद.